बुलढाण्यात अंत्योदय शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक साडीचे वाटप वस्त्रोद्योग आणि विभागाचा संयुक्त उपक्रम राज्याच्या वस्त्रोद्योग विभागाने अंत्योदय योजनेच्या शिधापत्रिकाधारक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्याची योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे या योजनेची अंमलबजावणी बुलढाणा जिल्ह्यात करण्यात आली आहे जिल्ह्यातील चौसष्ट हजार दोनशे ब्याण्णव कुटुंबांना मोफत साडीचा लाभ मिळणार आहे राज्य शासनाने दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पाच वर्षासाठी एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरणाला मान्यता दिली आहे त्यामुळे राज्यभरातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना प्रत्येक वर्षी एक साडी मोफत दिल्या अशी माहिती बुलढाणा जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी प्रसार माध्यमांना दिली एमसीएन न्यूज मराठी करिता प्रमोद मिश्रा बुलढाणा राज्य शासनाने की जे लाभार्थी आहेत त्यांना साडी वा मोफत साडी वाटप करण्याची योजना अंगात आणलेली आहे तर प्रत्येक वर्षी संक्रांतीच्या वेळेला अंत्योदयचे लाभार्थी आहेत त्यांना मोफत साडी मिळणार आहे त्या अनुषंगाने यावर्षी याचा शुभारंभ झालेला आहे तर आपल्या जे बुलढाण्या जिल्ह्यामध्ये त्रेसष्ट हजार चारशे पंच्याण्णव एवढे अंत्योदयचे लाभार्थी आहेत आणि त्यांना आपण साडी वाटप करणार आहोत आपल्याकडे Uh, महाराष्ट्र यंत्र महामंडळ यांच्याकडून साड्या प्राप्त झालेल्या आहेत गोडाऊनमध्ये आणि आपण त्या दुकानात पण पोहोच केलेले आहे आणि आत्तापर्यंत तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी एवढ्या लाभार्थ्यांना आपण साडीचा लाभ दिलेला आहे या आठवड्यात आपण सगळं वाटप करणार आहोत